नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalptaru educational services, Nagpur आणि गडचिरोली. विद्यार्थी मित्रांनो, आजच दुपारी 1 वाजता इयत्ता 12वीचा HSC बोर्डचा निकाल जाहीर झाला. त्या अनुषंगाने मी हा स्पेशल व्हिडिओ बनवतो मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांना चांगले घवघवीत यश मिळालं, चांगला स्कोअर मिळाला, पर्सेंटेज मिळालं, तर मी अभिनंदन करतो. परंतु काही कारणास्तव ज्यांना कमी स्कोर आले असेल किंवा ज्यांचे ग्रुप क्लिअर नसेल बनले, <clears throat> तर अशा मुलांनी अजिबात चिंता करू नका मित्रांनो. ज्या चुका आता केल्या तुम्ही 11वी 12वीमध्ये, त्या पुढे चुका करू नका, एवढी रिक्वेस्ट आहे तुम्हाला. आणि आता पर्याय शोधा मित्रांनो. जसं फॉर एक्झाम्पल बघा, ज्या मुलांचे 12वीचे PCM किंवा PCB group clear नसतील आणि जर तुम्हाला मेडिकल किंवा इंजिनिअरिंग करायचं असेल किंवा फार्मसी किंवा ॲग्री करायचं असेल, तर आपल्याला बरेचसे ऑप्शन्स आहेत मित्रांनो, ते आपण शोधले पाहिजेत. सर्वात पहिला तर ऑप्शन आहे तुम्हाला की तुम्ही श्रेणी सुधारचा फॉर्म भरा. तुम्ही परत एकदा सप्लिमेंटरी परीक्षा देऊन जर तुमचं विथिन पिरियड जर रिझल्ट लागला, तुम्ही याच वर्षी वर्ष 1 जाता इथे प्रवेश घेऊ शकता मेडिकल, इंजिनिअरिंग, ॲग्री, फार्मसीला. हा एक पर्याय आहे मित्रांनो. तुम्ही आपल्या कॉलेजच्या संबंधित बाबूंना विचारा किंवा प्राध्यापकांना विचारा की हे श्रेणी सुधार परीक्षा किंवा सप्लिमेंटरी परीक्षा काय असते, आणि चांगला अभ्यास करा आणि येणाऱ्या जून जुलैमध्ये ती परीक्षा देऊन उत्तीर्ण व्हा, तुम्हाला पुढे प्रवेश मिळू शकतो. किंवा दुसरा मित्रांनो, ज्या मुलांना अभियांत्रिकी करायचं होतं पण ग्रुप क्लिअर नव्हतं, अशा मुलांना एक पॉली ऑप्शन आहे. डायरेक्ट सेकंड इयरला तुम्ही पॉलिटेक्निक करू शकता मित्रांनो, किंवा फर्स्ट इयरपासून पण पॉली करू शकता. त्यानंतर ज्या मुलांना बी फार्म करायचं होतं, बॅचलर ऑफ फार्मसी, तर अशा मुलांना डिप्लोमा इन फार्मसी करून नंतर बॅचलर ऑफ फार्मसी करता येते मित्रांनो. जसं पॉलिटेक्निक करून तुम्हाला डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगला प्रवेश मिळतो, ॲज लाईक तो एक ऑप्शन आहे मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त बरेचसे कोर्सेस आहे मित्रांनो की ज्यामध्ये तुम्ही BCA, BBA आहे तिकडे करू शकता, किंवा महिलांसाठी फॅशन डिझायनिंग आहे, लॅबॉरेटरी असिस्टंट आहे, OT technicians, lab assistant, असे मेडिकलमध्ये सुद्धा अनेक टेक्निकल कोर्सेस आज शासनाने सुरू केलेले आहे मित्रांनो. म्हणून ऑप्शन शोधा, प्लॅन बी तयार ठेवा आणि अजिबात मित्रांनो परीक्षेच्या निकालाचं टेन्शन घेऊ नका. 2 वर्ष तसंही आपण टेन्शन घेतलं नाही, त्याच्यामुळे आता रिझल्ट येऊन टेन्शन घेऊन काय फायदा मित्रांनो. त्यामुळे पॉझिटिव्ह राहा, आलेला निकालाचा स्वीकार करा. आणि ज्या मुलांचे 1-2 मार्कांनी जर ग्रुप राहिले असतील तशा मुलांना माझं सजेशन आहे की त्यांनी रिचेकिंगला किंवा रिटोटलिंगला अर्ज करा मित्रांनो. त्याचा फायदा तुम्हाला मे बी होऊ शकतो. प्रामाणिकपणे प्रयत्न करा, झेरॉक्स पेपर बोलवा बोर्डात अप्लिकेशन करून, तो पेपर आपल्या संबंधित कॉलेजच्या प्राध्यापकांना चेक करायला द्या आणि कुठेतरी एक जरी मार्क इन्क्रीज होत असेल तर तुम्ही चॅलेंज करा. हा एक आहे रिटोटलिंग, रिचेकिंग आहे, त्याची रिक्वेस्ट करा तुम्ही. जाईल पैसे 400-500 रुपये बोर्डाला, परंतु तो सुद्धा एक ऑप्शन आहे मित्रांनो. अजिबात खचून जाऊ नका. तुम्हाला यापुढेही करिअर रिगार्डिंग किंवा काउन्सिलिंग रिगार्डिंग काही मदत लागली मित्रांनो, तर माझा नंबर तुमच्याकडे सर्वांकडे आहेच. परत एकदा सांगतो, 8830989046, 8830989046. Krunal sir, Kalptaru Educational Services, Nagpur आणि गडचिरोली. तुम्हा सर्वांना परत एकदा मी इथे शुभेच्छा देतो पुढील प्रवासाकरिता, तुमच्या फ्युचरकरिता. आणि जर तुम्हाला माझी काही मदत लागली तर तुम्ही नक्की संपर्क करा. जे मुलांचे एक दोन विषय राहिले असतील तेही मुलं माझी मदत घेऊ शकता. मित्रांनो, बिलकुल अपयशी झाला म्हणून खचून जाऊ नका. हारना ही हमें जीतना सिखाती है, ये मत भूलो. कितीतरी मुलं आहे जे 10वीत 12वीत दोन दोन नापास होते, परंतु ते आज मोठमोठ्या पदावर दिसतात तुम्हाला, हे नाकारता येणार नाही. Nothing is impossible. अशक्य असं काहीच नाही या जीवनामध्ये. फक्त आपल्याला प्रामाणिक प्रयत्न करण्याची गरज आहे मित्रांनो. म्हणून ज्या मुलांचे स्कोर अपेक्षित नसेल आले चांगले, फेल झाले असेल, ग्रुप क्लिअर नसेल, खचून जाऊ नका, पर्याय शोधा. माझा नंबर दिला आहे, संपर्क करा. Thank you very much मित्रांनो.